नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Vidyavishwa Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण या आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत TCS pattern व IBPS पॅटर्नमध्ये वारंवार विचारले जाणारे संगणकाचे प्रश्न आणि त्यांची अचूक उत्तरे. तर चला सुरुवात करूयात प्रश्नांना आणि पाहूयात आपला पहिला प्रश्न. तर पहिला प्रश्न आहे, जर इंटरनेटद्वारे तुमच्या संगणकामध्ये व्हायरस आला तर तो काढून टाकण्यासाठी कशाचा वापर केला जातो? File cleanup, disk cleanup, uninstall, antivirus. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, अँटीव्हायरस. सॉफ्टवेअरमध्ये असलेला बग हे एक प्रकारचे काय असते? Hardware, software, error, virus. तर हे एक प्रकारचे एरर असते. ऑप्शन क्रमांक सी हे त्याचे अचूक उत्तर असणार आहे. पहिल्या संगणकाचे नाव काय होते? अटारिस, एनियाक, कॅन्डी, नोवेला. तर पहिल्या संगणकाचे नाव हे एनियाक होते, जे की आहे ऑप्शन क्रमांक बी. खालीलपैकी कोणते डेटाबेसशी संबंधित आहे? MS Word, Notepad, MS Access, MS Excel. तर MS Access हे त्याचे अचूक उत्तर आहे. रेल्वेचे ऑनलाईन इंटरनेटद्वारे तिकीट घेण्याकरिता कोणती रेल्वे सेवा कार्यान्वित आहे? IRV, IRCT, LIC, IRCTC. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, IRCTC. Computer कीबोर्डमध्ये F द्वारे वापरल्या जाणाऱ्या फंक्शन कीजची संख्या किती आहे? 10, 11, 12, 13. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 12. खालीलपैकी कोणते कार्य संगणक करत नाही? प्रोसेसिंग, अंडरस्टँडिंग, इम्प्युटिंग, आउटपुटिंग. तर ऑप्शन क्रमांक बी, अंडरस्टँडिंग हे त्याचे अचूक उत्तर आहे. इंटरनेटद्वारे सामान किंवा वस्तूंच्या देवाणघेवाणीला काय म्हटले जाते? E selling, e trading, e commerce, यापैकी काहीही नाही. तर याला ऑप्शन क्रमांक सी, ई कॉमर्स असे म्हटले जाते.
IMEIचा लॉंग फॉर्म काय आहे? Internal mobile exchange identity, Indian mobile equipment identity, international mobile equipment identity, international mobile equipment industry. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C, international mobile equipment identity. ठीक आहे ऑप्शन क्रमांक सी. अनुपम कम्प्युटर कोणाद्वारे विकसित केले होते? तर नासा, इस्रो, बार्क यापैकी कोणतेही नाही. तर ऑप्शन क्रमांक सी बार्क हे त्याचे अचूक उत्तर आहे. AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, याचा अर्थ एका कृत्रिम उपकरणाला इंटेलिजन्स देणे. ही संकल्पना 1956 साली यांनी मांडली. ऑप्शन आहेत मॅककार्थी, मॅकडोनाल्ड, जॉन हुक, मॅकग्रेव. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मॅककार्थी. सर्वप्रथम विकसित करण्यात आलेली संगणकीय भाषा कोणती होती? सिट्रॉन, फॉरट्रॉन, टेट्रॉन, न्यूट्रॉन. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी फॉरट्रॉन. खालीलपैकी कोणता कम्प्युटर एका सेकंदामध्ये बुद्धिबळाच्या 20 चालींचा विचार करू शकतो? Mini computer, deep blue computer, super computer, micro computer. तर ऑप्शन क्रमांक बी डीप ब्लू कम्प्युटर हे त्याचे अचूक उत्तर आहे. क्रिप्टोकरन्सी खालीलपैकी कोणत्या दुसऱ्या नावाने देखील ओळखली जाते? Fix currency, paper currency, digital currency यापैकी काहीही नाही. तर डिजिटल करन्सी हे त्याचे अचूक उत्तर आहे. आयपॅडवरील पहिले मराठी वृत्तपत्र कोणते होते? ऑप्शन आहेत महाराष्ट्र टाइम्स, सकाळ, लोकमत, लोकसत्ता. तर ऑप्शन क्रमांक डी लोकसत्ता हे त्याचे अचूक उत्तर आहे. खालीलपैकी कोणते एक मायक्रोसॉफ्टचे सॉफ्टवेअर नाही? MS Word, Photoshop, Excel, PowerPoint. Option क्रमांक बी फोटोशॉप हे त्याचे अचूक उत्तर आहे.
तुमचा पासवर्ड मिळवण्याकरिता हॅकर्स खालीलपैकी कोणत्या साधनांचा उपयोग करू शकतो? डिक्शनरी वर्ड्स, ब्रूट फोर्स पद्धत, कीस्ट्रोक लॉगिंग, वरील सर्व. तर तुमचा पासवर्ड मिळविण्याकरिता hackers dictionary words, brute force आणि कीस्ट्रोक लॉगिंग या सर्व पद्धतींचा वापर करू शकतो. म्हणजे ऑप्शन क्रमांक डी वरील सर्व हे आपले अचूक उत्तर असणार आहे. खालीलपैकी कोणते कम्प्युटरच्या प्रोसेसरशी संबंधित नाही? i5, i7, Android, dual core. तर अँड्रॉइड हे एक ऑपरेटिंग सिस्टम आहे, प्रोसेसर नाही. त्याच्यामुळे ऑप्शन क्रमांक सी आपले अचूक उत्तर असणार आहे. विकिलीक्स या वेबसाईटचे संस्थापक कोण आहे? Mark Zuckerberg, Elon Musk, Julian Assange, Bill Gates. तर जुलियन असांजे हे त्याचे अचूक उत्तर आहे. MS word डॉक्युमेंटमध्ये अक्षराखालील रेड लाईन काय दर्शवते? ॲड्रेस ब्लॉक, स्पेलिंग मिस्टेक, व्याकरण मिस्टेक, प्रिंटिंग मिस्टेक. तर मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये अक्षराखालील रेड लाईन हे स्पेलिंग मिस्टेक दर्शवते. जुलै 2005मध्ये कोणत्या कंपनीने अँड्रॉइड या कंपनीला सुमारे 5 करोड डॉलर्समध्ये विकत घेतले? Nokia, Microsoft, Google, Apple. तर गुगल या कंपनीने 2005मध्ये अँड्रॉइडला विकत घेतले होते. विंडोज प्लस एलचा उपयोग कशासाठी केला जातो? शटडाऊन, रिस्टार्ट, डेस्कटॉप लॉक करण्यासाठी, लॉग ऑफ करण्यासाठी. तर विंडोज प्लस एलचा वापर डेस्कटॉप लॉक करण्यासाठी केला जातो. खालीलपैकी ऑपरेटिंग सिस्टीम पैकी कशात ग्राफिकल युजर इंटरफेस नसतो? Windows 10, Mac OS, Linux, MS DOS. तर ऑप्शन क्रमांक डी MS DOS हे त्याचे अचूक उत्तर असणार आहे. रँडम ॲक्सेस मेमरी म्हणजेच रॅम ही रिकामी जागा प्रकारची मेमरी आहे. Permanent, temporary, flash, smart. तर रॅम ही एक टेम्पररी म्हणजे तात्पुरती मेमरी आहे. पुढीलपैकी कम्प्युटर मेमरीचे एकक कोणते आहे? Kilogram, kilobyte, metre, Celsius. तर किलोबाईट हे त्याचे अचूक उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक बी आपलं उत्तर असणार आहे.
डिजिटलपासून अॅनालॉगमध्ये रूपांतर करण्याच्या प्रक्रियेला रिकामी जागा म्हणतात. ऑप्शन आहेत मॉड्युलेशन, डिमॉड्युलेशन, कन्व्हर्शन, यापैकी काहीच नाही. तर ऑप्शन क्रमांक ए मॉड्युलेशन हे त्याचे अचूक उत्तर आहे. रेल्वे प्रवाशांना चौकशीकरिता सुविधा असलेली कोणती सेवा वापरली जाते? टेलिफोन, IVRS, email, वरीलपैकी काहीही नाही. तर ऑप्शन क्रमांक बी IVRS हे त्याचे अचूक उत्तर आहे. संगणकातील डेटा कशाला म्हणतात? चिन्ह, संख्या, दिलेल्या माहितीसाठी चिन्हे आणि संख्यात्मक माहिती. तर संगणकातील डेटा म्हणजे चिन्हे आणि संख्यात्मक माहिती. संगणकाला कोणत्या प्रकारची बुद्धिमत्ता देण्यात आली आहे? मानव, कृत्रिम, शुद्ध, अन्य. ऑप्शन क्रमांक बी कृत्रिम हे त्याचे अचूक उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न आणि त्यांचे अचूक उत्तरे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.